तर आज असा गौरी आवाहनाचो दिवस आणि आमका सुतीक असल्यामुळे गौरी नेऊसाठी काकी इली हत आणि वहिनी पण हत. <laughs>
बनू हाय कर तिथे, त्या काकाला हाय कर,
त्यांच्या तिकडे
हाय,
ते काकाला हाय कर.
नाव काय?
नुवान्स.
न्युआन्स. आणि दादा पण हा.
थोडं ते शेण घ्या आणि जरा सारवल्यासारखं करा त्याच्यात.
गौरी ही पानवटो असताना थंयना आपण घेऊन जातो दरवर्षी.
ते लांब काढा.
आणि ही आमची विहीर असा, विहिरीकडनं आपण गौरी आजीक घेऊन जातो.
बस.
तेव्हा पाणी नव्हतं, आता पाणी आलेलं ना. तू कुठे ओरसच्या इंजिनिअरिंग
काय नको करू.
नको ते लावताना आता
युनिव्हर्सिटी कुठली आहे तिची? मुंबई आहे की कोल्हापूर आहे?
अशीच.
आपण नेणार ना घरात.
नाही, एवढं काय माहिती नाही.
हा, अशी देऊ.
हा, नुसती ठेवा तिथे जरा अशी ह्याला टेकवून ठेवा. हा बस, आता हे हळदी कुंकू
इंजिनिअरिंग कॉलेजच आहे ना ते?
हो हो.
हे करा, म्हणजे अशीच ठेव. हा, अशीच ठेव. हा,
हे काय आहे? रांगोळी.
ती रांगोळीच ती ती जाऊ.
हा. हे असंच ठेवू काय ना?
हा हा,
ते विड्याक नको ना हळद कुंकू आणि खाली काढून.
विडं तिथे ठेवा हो,
दोन सुपारी आहेत.
एक एक ठेवायला पाहिजे, एक बाजूला. वाजवा. दुर्गे दुर्कट भारी दुर्घट संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे हारी, वारी पडलो. घंटा वाजवा, बेल वाजवा. तू कर शमू, तुम्ही या दोन हे घेणार शमू.
काय घ्यायचं याच्यातलं?
हा, हे पण घेतलं पाहिजे ताट. ते पाया पाण्याची कळशी, पाणी आहे ना, पाणी आहे ना.
हे घे काहीतरी, साडी घे, साडी घे. आणि आता गौरी पानवट्यावरून घेऊन घराकडे चालली आहेत.
हो, त्यांना पाय ठेवता येईल असं, पाय ठेवता येईल असं.
आता आरती करून घेते ना जरा. ते हे हे बाहेर निरंजन आहे आता. किंवा आरती करायला घे तू घेतलीस तर हे बाहेर काढून ठेव असं.
अश्विनी.
अश्विनी जणी बसा, जरा खाऊ देते बाळाला जरा दोन मिनिटं. काही सफरचंद वगैरे खातो तो?
हा.
खातो ना. हे घे तुला बाप्पाचे ऍपल.
तो बघा त्यांना गणपती आणतात. आज पाच दिवसांच्या गणपतींचा विसर्जन हा. गणपती बाप्पा. मातीचो गणपती हा आणि त्यांनी थैना कसो घेऊन इले बघा. मोरया. मेर एकदम लहान हा ती, चलाक वाट पण नाही हा. चला गणपती बाप्पांकडे पूर्ण ठेवल्याने आपण जाऊया घरा व्हाळावर. हे अजून हे कोणाचे गणपती येऊक नाही. तर माका वाटता विकासांचोच पहिलो गणपती येतलो हय. हय आम्ही गणपती पोचवतो. आज ना आज सकाळपासून भयंकर पाऊस पडलो हा. म्हणजे हाली पाऊस असाच महिनोभर, पण आज खूप पाऊस पडलो आणि त्यामुळे व्हाळाक पाणी पण हा. आपण गाडीच्या खाली उतरणार नाही, जा काय असत त्या गाडी वरना तुमका दाखवणार. काय तो बघा ह्या साईडीक कोकण.
ऐसा नहीं होने का बेटा, सुख दुःख होत राहणार, ऐसा नहीं रहने का.
ह्या ह्या दुःख माका अनपेक्षित होता.
युट्यूब वर येशील आता.
चल.
<laughs> खंय चल्ला
हे गणपती
मग? चल खंय म्हणता हे सांगाचा.
हो, जाऊया.
व्हिडिओ होतात.
रात्री नको येऊया, जाऊया.
मोठ्या कामाला. गणपती बाप्पा आले घराला विसर्जन.
त्याने
हे रवा पडला वळवळा.
तो एकदम ह्याच्यात आहे. काय
ते रेनकोट वाल्यांका पाठव, भिजाचे नाही.
नाद लावू नये. पाण्याक नाही, पाण्याक जाऊ शकतो. पाणी असंच हा? नको वगीच हे नको.
बोल गणपती बाप्पा बोल.
साध्या दिवशी
गणपती बाप्पा
मोरया
मोरया.
मोरया मोरया.
ये.
गधुळाचं पाणी
तेव्हा खडे घुसताला आहे ना, काय दिसायचं नाही. अरे पुढे वा,
बस झालं.
पुढे वर चढू नको.
तेंका घे, तेंका घे.
इथे नाही दिसणार, इथेच इथेच उभी राहा.
This Ganpati Bappa is coming.
आजोबांका जाय नाही का दोस्ता कोणा झोपला सांग, दुसरं सांगता केवढी
आपलं पण लव्हेंडर
हा कौस्तुभ धडाडीचा कार्यकर्ता.
आहे हा. तेव्हा आप- आपलं बाप्पा आलो, तो बाप्पा आलो आपलो बघला.
कल्पेश याच्या लग्नाक आता मज्जा येतली, परत येतले.
थांबा
येतलो ना तो कौस्तुभ दादा.
कोण?
या.
पडशात हा, धरा एकामेकाक.
हा
प्रोटीन खावचा.
सरळ धरा.
काव्या पण येताला.
तुका दिसता.
व्हिडिओ.
तर आता गणपती बाप्पाचा विसर्जन चालू असा. तर मोरया. गणपती बाप्पाचा विसर्जन चालू असा. एकूण सात गणपती गेले आजच्या दिवसात.
पाय बी घाली बाबा नो.
तेच सांगतोय, यांचा काय खरा ना.
आणि आपलो मित्र
इथं आहे आहे बरोबर.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
चला प्रोटीन खायचं.
आता आता जोरात
गणपती बाप्पा.
मोरया.
स्विमिंग बाई नाही तिच्याकडे.
ह्या जाणार होता. पाठ गेलो.
प्रसादी.
इली तर ते ब थांब, बस बस, अरे बस, अरे थांब.
प्रसादी.
आता प्रसादी इली असं, प्रसादी घेऊया आणि आपण घरात जाऊया.
प्रसादी.
फालतूगिरी लय ग.
प्रसादीन प्रोटीन भेटता. सॉरी सॉरी, मी ह्याच्यातर्फे सॉरी मागते. सॉरी.
का का माझं लाडू नाही घेतलं?
सॉरी. तुझं लाडू तुझ्याकडे. एवढं नको माका. घे काय व्हाय होतं घे.
अ,
मी पण भेटता. काय भेटता?
घे
bappa lover होता ना आपण तुला.
तोच देडो आम्हाला लागणार, सगळ्या मला तोच करून देतो.
प्रोटीन नाही मी देवतोय.
Ganapati visrjan करून सगळेजण आता घरात चालले. इथे आम्ही पार्ट घेऊ. आता मुंबईत जा, झाला बस झाला.